फुरसुंगी उरळी देवाची नगर परिषद निवडणूक 2025-26ला चांगलाच रंग चढू लागला आहे आणि या पार्श्वभूमीवर शिवसेना पक्षाकडून नगराध्यक्ष पदासाठी महेंद्र हरिभाऊ सरोदे यांची अधिकृत घोषणा करण्यात आली आहे. ग्रामपंचायत सदस्य, फुरसुंगी सचिव तसेच हवेली तालुका रेशन दुकानदार संघटनेचे पदाधिकारी म्हणून त्यांनी आतापर्यंत अनेक सामाजिक उपक्रम, लोकसहभागाची कामं आणि जनहिताच्या मागण्यांवर सक्रिय भूमिका बजावलेली आहे. या अनुभवाच्या बळावर सरोदे यांचा जोरदार प्रचार सुरू असून स्थानिकांमध्ये त्यांच्याबद्दल उत्सुकता वाढली आहे. आगामी नगर परिषद निवडणुकीमध्ये महेंद्र सरोदे यांच्या उमेदवारी अर्ज आणि प्रचार मोहीम आता फुरसुंगी उरळी देवाची परिसरात चर्चेचा विषय बनली आहे.
नमस्ते. फुरसुंगी उरळी देवाची नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 नगराध्यक्ष पदाचा उमेदवार म्हणून मी स्वतः महेंद्र हरिभाऊ सरोदे सर आपणासमोर आशीर्वाद घेण्यासाठी येत आहे. सध्याची ही निवडणूक भारतीय जनता पार्टी, शिवसेना यांच्या युतीचा उमेदवार म्हणून या ठिकाणी आहे. भारतीय जनता पार्टीचे मुख्यमंत्री devendra fadnavis, शिवसेना पक्षाचे उपमुख्यमंत्री eknathshinde, त्याचबरोबर आमच्या भागाचे कार्यक्षम आमदार विजयबापू शिवतारे यांच्या आशीर्वादाने आज मी आपल्या समोर उभा आहे. यांच्या मार्गदर्शनाने मी आपल्या सर्वांचं या ठिकाणी आशीर्वाद घेऊन सर्वांची सेवा करण्यासाठी खऱ्या अर्थानं मी ही निवडणूक लढवत आहे. सध्या फुरसुंगी आणि उरळी देवाची नगर परिषद ज्यांनी निर्माण केली ते म्हणजे विजयबापू शिवतारे आणि maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री eknathshinde यांचं जे विजन आहे तेच घेऊन मी त्या ठिकाणी आपल्या समक्ष येणार आहे. फुरसुंगी उरळी देवाची मध्ये खऱ्या अर्थानं जर विकासाचं काम ज्या नेत्याने केलं असेल तो नेता आमचे आमदार विजयबापू शिवतारे आहेत आणि यांच्या सर्व कामांना भारतीय जनता पार्टी त्याचबरोबर शिवसेना यांच्या युतीचं असलेलं सरकार या ठिकाणी निश्चितपणे बापूंच्या प्रत्येक कार्याला साथ देत असतं, भरपूर असा निधी देत असतं आणि म्हणून ह्या दोन्ही पक्षांच्या एकत्रित येण्यामुळं आमची ताकद ह्या नगर परिषदेतील निवडणुकीमध्ये अर्थातच वाढलेली आहे आणि ह्या ताकदीमुळं खरा तर विजय हा भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना युतीचाच असणार आहे याबद्दल कोणाच्याही मनामध्ये शंका नाहीये. परंतु निवडणुकीला सामोरं जात असताना पुढचं विजन काय असावं हे ज्या पद्धतीने बापूंनी स्वतःच्या मनामध्ये ग्रहण केलेलं आहे त्याच विजनानुसार, त्यांच्या मार्गदर्शनानुसार फुरसुंगी आणि उरळी देवाची मध्ये असलेली जी काही महत्वाच्या समस्या आहेत, नागरिकांना ज्या समस्या भेडसावत आहेत त्या सर्व समस्यांचं निराकरण करण्याचा निश्चितपणे आम्ही निवडून येणारे सर्वच नगरसेवक आणि नगराध्यक्ष या नात्याने मी करण्याचा निश्चित प्रयत्न करणार आहे. तर त्या ठिकाणी आपण पाहतो सासवड हायवेचं जे रस्त्याचं काम चालले आहे. त्यानंतर तिथे जे रहदारी आहे, ट्रॅफिक जाम होणं आहे, बेकरानगरमधून फुरसुंगीला येणारी जी रहदारी आहे, अतिक्रमणाचा विषय आहे, पाण्याची समस्या बऱ्यापैकी सोडवलेली आहे, परंतु ती 100% 24 तास पाणी घरामध्ये उपलब्ध करून देण्याचं काम आम्ही या ठिकाणी करणार आहोत. राहिलेले जे रस्ते सध्या खड्डे दिसत आहेत ते सगळे खड्डे मुक्त रस्ते करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. बापूंचं एक स्वप्न आहे की फार मोठं ससून सारखं हॉस्पिटल उभारायचंय, ते ससून हॉस्पिटल आपण या नगर परिषदेमध्ये उभारणार आहोत. पोलीस स्टेशनसाठी अतिशय अद्ययावत इमारत बनवण्याचा मानस त्या ठिकाणी बापूंनी दाखवलेला आहे, तेही त्या ठिकाणी करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. त्याचबरोबर जे तरुण वर्ग सध्या आपण पाहतो की रोजगारासाठी शिक्षण झालेलं आहे, कौशल्यपूर्ण शिक्षण झालेलं आहे, परंतु अजूनही त्यांच्या हातात काम नाही, तर रोजगार निर्मितीसाठीचा निश्चितपणे प्रयत्न राहणार आहे. अशा पद्धतीने अनेक कामं बापूंच्या माध्यमातून, त्याचबरोबर शिवसेना आणि भाजपा युतीच्या महाराष्ट्र राज्याच्या सरकारच्या वतीने आणि केंद्र सरकारमध्ये असलेले आपले नरेंद्रभाई जे तळागाळापर्यंत त्या ठिकाणी विकासाची गंगा घेत असतात, या सर्वांचं स्वप्न साकार करण्याचं काम या ठिकाणी युतीचे सर्व नगरसेवक आणि नगराध्यक्ष या नात्याने मी करणार आहे, याबद्दल मी आपणाला त्या ठिकाणी खात्री देतो. आणि येत्या ह्या निवडणुकीमध्ये ज्या ठिकाणी नगराध्यक्ष म्हणून मी तर धनुष्यबाण हे चिन्ह घेऊन आहेच, परंतु ज्या ठिकाणी शिवसेनेचे उमेदवार धनुष्यबाण घेऊन आहेत, ज्या ठिकाणी आमचे भाजप पक्षाचे कमळ घेऊन आहेत, ह्या सर्वांना भरघोस मतांनी आपण या ठिकाणी विजयी करावं आणि नगर परिषदेमध्ये प्रथम नगराध्यक्ष होण्याचा मान आपण मला द्यावा ही आपल्यासमोर विनंती करतो.
महायुतीचे उमेदवार म्हणून महेंद्र अण्णा आणि सर्व 16 प्रभागामध्ये जे उमेदवार महायुतीचे उभे आहेत, शिवसेना, भाजप आणि काही ठिकाणी दोन्ही प्रभागामध्ये दोन्ही उमेदवार आहेत, शिवसेना बी आणि भाजप मैत्रीपूर्ण लढत आहे. त्या सर्वांना आपण सर्व भाजप कार्यकर्त्यांनी कुठल्याही हे निगेटिव्ह निरेटिव्हला बळी न पडता निवडून द्यावं, हे मी भारतीय जनता पार्टीचा एक कार्यकर्ता म्हणून आपल्या मार्फत सर्वांना सांगू इच्छितो. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं पद जे आहे ते नगराध्यक्ष. त्या नगराध्यक्ष पदाला सर्वांनी फुरसुंगी आणि उरुळी देवाची मिळून दोन्हींनी भरघोस मताने अण्णांना विजय करून द्यावा असं मी आपल्या वतीने सर्वांना सांगू इच्छितो, आश्वासित करू इच्छितो. याच्यामध्ये आता राहिला विषय कामांचा, शिवतारे बापूंचं दोन्ही गावावरती पूर्ण लक्ष आहे. शिवतारे बापूंच्या माध्यमातून जी काय कामं झाली असतील किंवा जे आपल्याला करून घ्यायचे असतील, याच्यामध्ये काय अपूर्ण असतील, रस्त्यांचे कामं असतील, पुलांचे कामं असतील, ते आपण शिवतारे बापूच करू शकतील. आजपर्यंत जे आमदार होऊन गेले, कोण नगरसेवक होऊन गेलं, कोण सरपंच होऊन गेले, कुणीही शिवतारे बापूंनी एवढं काम केलेलं नाही. या टॅक्सचा विषय महत्वाचा, हा सामान्यांचा विषय होता. उरळी देवाची म्हणजे विशेषतः गोडाऊन एरिया जास्त आहे, जरी त्याच्यामध्ये मी बापूंना आम्ही पण पत्र विनंती करणार आहे. गोडाऊन फक्त रोजगार वाढत नाहीये, तिथं फक्त माथाडी वगैरे हेच वाढतंय. तिथं रोजगार होण्यासाठी थोड्या कंपन्यांचे पण कंपन्या वाढले, पण ह्यासाठी आपण औद्योगिक वसाहत बी दोन्ही गावामध्ये थोडी वाढवली पाहिजे, आपण रोजगार निर्मिती होईल.
नमस्कार, मी संतोष खंडोबा नवे, शिवसेना पक्षाचा अधिकृत उमेदवार. जसं की विजयबापू शिवतारेंनी जे पुरंदर हवेलीमध्ये काम केले, त्यांना त्यांच्या हातात अजून बळकटी यावी म्हणून शिवसेना महायुतीला निवडून देणे, शिवसेना चिन्हावरती धनुष्यबाणावरती बटन दाबून महायुतीला प्रचंड मताने निवडून देणे.
नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025-26 भारतीय जनता पार्टी महायुतीचे उमेदवार महेंद्र हरिभाऊ सरोदे यांना प्रचंड बहुमताने विजयी करावे अशी आमची भारतीय जनता पार्टीतर्फे नम्र विनंती.
आपले शिवसेना भाजप युतीचे शिवसेनेचे अधिकृत उमेदवार महेंद्र हरिभाऊ सरोदे यांना फुरसुंगी आणि देवाची उरुळी नगर परिषदेतून आपण प्रचंड अशा बहुमताने विजयी करा. यांची खूण आहे धनुष्यबाण, धनुष्यबाण, धनुष्यबाण. सगळ्यात महत्वाचा विषय की आता फुरसुंगी आणि देवाची उरुळी हे नगर परिषदेत होण्यासाठी सगळ्यात मोठा सिंहाचा वाटा असेल आणि मगरीच्या तोंडातून म्हणजे पुणे महानगरपालिकेच्या म्हणजे मगरीच्या तोंडातून हे जे फुरसुंगी गाव बाहेर काढलं ते पुरंदर हवेलीचे दैवत maharashtra राज्याचे माजी जलसंपदा जलसंधारण राज्यमंत्री विजयबापू शिवतारे यांच्या मार्फत आपण ते पुणे महानगरपालिकेची गावं गेली होती ती गावं आपण पुणे महानगरपालिकेच्या म्हणजे थोडक्यात मगरीच्या तोंडातून आपण हात घालून बाहेर काढली. ती का काढली तर ज्यावेळेस फुरसुंगी आणि फुरसुंगी ग्रामपंचायत होती, फुरसुंगी ग्रामपंचायत ही आशिया खंडातील आणि maharashtra तील ही सगळ्यात महत्वाची आणि मोठी ग्रामपंचायत होती. फुरसुंगी नंतर वाघोली. तर फुरसुंगीचा इतिहास सांगायला गेलं तर फुरसुंगीची ओळख हे फुरसुंगीचा कांदा आणि ऊस हा संपूर्ण maharashtra त फेमस आहे. तसं फुरसुंगीची ओळख त्या फुरसुंगीमध्ये जेवढे बी राजकीय व्यक्ती आतापर्यंत होऊन गेलेले आहेत तर या व्यक्तीमध्ये सगळ्यात पहिल्यांदा 2009 साली भगवा हा विजयबापू शिवतारे यांनी फडकावला. तर त्यावेळेस विजयबापू शिवतारे यांनी जो आपला संत ज्ञानेश्वर माऊलींचा जो पालखी मार्ग आहे आळंदी ते पंढरपूर हा 358 कोटी रुपयाचा मंजूर केला. जो मागच्या काळात जरी मंजूर झालेला असेल तर त्याचा फॉलोअप अधिवेशनात बांधून बापूंच्या माध्यमातून सगळा तो पालखी रोड तो बापूंनी मंजूर केला. त्याच्यानंतर फुरसुंगी गेले 27 ते 28 वर्ष म्हणजे चालू तारखेला आता 27-28 वर्षापर्यंत जो पुणे महानगरपालिकेचा जो कचरा होता तो पहिला कोथरूडला कचरा डेपो होता. त्यावेळेस तत्कालीन तिथं कोण आमदार होतं, कोण खासदार होतं, कोण नगरसेवक होतं हे आपल्या संपूर्ण लोकांना माहिती आहे. तर तो कचरा डेपो राडारोडा आपल्या फुरसुंगी गावावरती आणून टाकला गेला. त्यामुळे संपूर्ण फुरसुंगीतील विहिरी असतील, कॅनॉल असतील, पाण्याचे सगळे सोर्सेस खराब झाले. त्याच्यामुळे गावाचं कमीत कमी 20 वर्ष नुकसान झालेले आहे. ते लिचडचं जर पाणी तुम्ही पाहिलं, त्या लिचडच्या पाण्यामध्ये एक पाय जर ठेवला तर तुमचा पाय 100% साडणार, इतकं घाण पाणी येते. तर ते म्हणजे कचरा डेपोच आहे ना, कॅन्टीनच्या माध्यमातून तो संपूर्ण कचरा, समजा 100 टन कचरा आला तर तो 100 टन कचऱ्यावरती प्रक्रिया करून तो 100 टन कचरा आउटलेट करून खतासाठी बाहेर गेला. त्याच्यामुळे बऱ्यापैकी बापूंच्या माध्यमातून कचरा डेपोचा हे विषय मार्गी लागला. त्याच्यानंतर संपूर्ण फुरसुंग्यातील ओढे झाले असतील, म्हणजे सांगायला गेलं तर फुरसुंगीतील मला वाटतं बसता 5 लाखाचा पूल समजा काही लोकांनी केला असेल. 20 वर्ष ते खासदार आहे, आम्हाला त्यांच्यावर काय बोलायचं नाही. पण गेल्या 16 वर्षापासून बापू आमदार आहेत. तर बापूंच्या माध्यमातून आता चालू कंडिशनला मी सांगतो की ढेकराईनगरला जाताना जो हरपळे वस्ती, हरपळे पार्क करून आपण जाताना जो शंकरनाना हरपळे यांचा ओढा आहे, शिवशंकर मंगल कार्यालय, तर त्या ओढ्यावरती अक्षरशः लहान मुलं असतील, गावातील वृद्ध महिला असतील किंवा लेडीज असतील, हे जाता येताना आहे ना अक्षरशः पडत होते. ऍक्टिवावर जर एखादी लेडीज बारक्या बाळाला घेऊन चालली तर पाय टाकावला ना तर ते पोरगं ते खड्डा त्या घाण लिचडच्या पाण्यात पडत होतं. तर आता चालू तारखेला 1 कोटी 6 लाख रुपये बापूंनी फंड मंजूर करून त्या ब्रिजचं सुद्धा काम आता हे आचारसंहिता संपल्याच्या नंतर.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.